नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही सत्य घटना आहे राजस्थानमधील. राजस्थानमधलं बलतारा जिल्ह्यातलं सिलदरी पोलीस स्टेशन अंतर्गत कोशलू नावाचं एक गाव आहे. या गावात एक तेलाची विहीर असते. त्या विहिरीच्या मालकाला वाटते की या विहिरीला कोणीतरी राखणदार पाहिजे. त्यासाठी मगाराम नावाच्या मुलाला ते राखणदार ठेवतात. मगाराम हा तरुण मुलगा नागडी गावातील असतो. ज्या गावात तो राहतो त्या गावाचं काही त्याच्या घराचं आणि त्याच्या गावाचं 70 किलोमीटर अंतर असते. त्यामुळे मगाराम घरी न राहता ड्युटीच्याच ठिकाणी मुक्कामाने राहायचा. त्या ठिकाणी नाईट ड्युटी करायचा आणि दिवसा आराम करायचा. सर्व काही ठीक होतं. अनेक दिवस तो ड्युटी करायचा आणि महिन्यातून गावाला जाऊन आपल्या परिवाराला भेटायचा. मकारामच्या वडिलांचं आधीच निधन झालेलं होतं. त्याला आई आणि भाऊ बहीण होते. अशा प्रकारे मगाराम पैसे कमवायचा आणि घरच्यांना मदत करत होता. मगाराम एक दिवस नाईट ड्युटी करून दिवसा आराम करत असतो आणि संध्याकाळी 4 वाजता तो झोपेतून उठतो आणि बसलेला असतो. त्याच दरम्यान एक मुलगी तेथून जात असते आणि जाताना मगारामकडे टक लावून बघत असते. त्याच्याकडे बघून ती हसत असते, स्माईल देत असते. मगाराम जास्त लक्ष देत नाही. मात्र ती मुलगी आता नेहमी तेथून जात येत असायची आणि जाताना मगारामकडे बघून थोडी हसत हसत ती निघून जायची. आता मगारामला वाटले हिच्या मनात नक्कीच आपल्याविषयी काहीतरी असावं. हा मगाराम पण तिला बघून हसू लागला होता आणि ती मुलगी लाजत हसत तेथून निघून जायची. मगारामला वाटले या मुलीचं आपल्यावर प्रेम असेल, त्यामुळे आपण आता हिच्या संपर्कात आलं पाहिजे. एक दिवस असाच मगाराम नाईट ड्युटी करून झोपलेला होता. संध्याकाळी पुन्हा उठतो तर त्याला ही मुलगी एकटक बघत असते. मगाराम तेव्हा तिला विचारतो, तू माझ्याकडे का बघते? ती म्हणाली, काही नाही, मी सहज बघते. तुमचं नाव वगैरे काय आहे? तिला तो विचारतो. ती तिचं नाव वगैरे सगळं काही सांगते आणि मुलगी देखील मगारामला विचारते आणि मगाराम देखील आपलं नाव वगैरे गाव सगळं काही सांगतो. आणि पुढे मगाराम म्हणाला, मी येथेच ड्युटी करतो. ती मुलगी त्याला म्हणते, तुम्ही रात्री एकटेच येथे ड्युटी करता का? मगाराम म्हणतो, हो, मी एकटाच ड्युटी करतो. ती म्हणाली, मला देखील या ठिकाणी ड्युटी मिळाली पाहिजे. मगाराम मजाकमध्ये म्हणतो, ठीक आहे, मी एकटा करतो तर आपण दोघेही येथे ड्युटी करू. ती मुलगी हसते आणि तेथून निघून जाते. आता असं रोजचंच त्या मुलीचं सुरू झालं होतं. एक दिवस ती मुलगी मगारामला भेटल्यानंतर हा मगाराम तिच्याकडून तिचा मोबाईल नंबर घेतो. ती म्हणाली, तुम्ही माझा मोबाईल नंबर कशासाठी घेता? मगाराम म्हणतो की आपण कॉलवर बोलत जाऊ. तर ती मुलगी म्हणाली, काय बोलणार कॉलवर? मगाराम म्हणतो, मी कॉल केल्यानंतर तुला समजेल की मी काय बोलणार आहे.
आता मगाराम नंबर वगैरे घेतो आणि एक दिवस मगाराम त्या मुलीला कॉल करतो. ही मुलगी फक्त 18 वर्षाची असते. तिच्या मोबाईलवर कॉल येते. त्यावेळी ती परिवारापासून दूर जाते आणि गुपचूप ती फोन उचलते आणि तिकडून विचारते की कोण बोलत आहे. तो सांगतो की मी मगाराम बोलत आहे. ती म्हणते ठीक आहे, बोला. त्यानंतर बोलता बोलता यांच्यामध्ये इतकी मैत्री होते, इतकी मैत्री होते की ती मुलगी आता मगारामला भेटण्यासाठी दिवसातून 4-4 वेळा त्याच्याकडे जात असायची. असं करता करता दोघांमध्ये प्रेम निर्माण झाले आणि प्रेमाचं रूपांतर हे शरीर संबंधात कधी झालेले हे त्यांनाही समजलं नाही. एक दिवस ही मुलगी मगारामला भेटण्यासाठी रात्रीच्या वेळी आली. रात्रीच्या वेळी मगाराम त्या विहिरीवर ड्युटी करीत होता आणि त्याच दरम्यान त्या मुलीमध्ये आणि मगाराममध्ये पहिल्यांदा संबंध बनले. सर्व काही ठीक सुरू होते. मात्र त्या मुलीला असं वारंवार येणं शक्य नव्हतं. मात्र ती एकदा येऊनच ती खूप घाबरली होती. रात्रीची वेळ असते, 18 वर्षाची जवान मुलगी असते, असं रात्रीचं बाहेर पडल्यानं तिला भीती वाटायची, साहजिकच आहे. त्यामुळे ही मुलगी म्हणते, आता मी तुझ्याकडे असं सहज येऊ शकत नाही आणि दिवसा तर आपण भेटू शकत नाही. जर आपल्याला कोणी बघितलं तर आपला भांडाफोड होईल. त्यामुळे तूच माझ्याकडे येत जा, रात्रीच्या वेळी येत जा. आता मगाराम देखील इकडे ड्युटी करण्याच्या बहाण्याने सर्व झोपल्यानंतर 1 ते 1:30 वाजता त्या मुलीच्या घरी जायचा. दोघेही गुपचूप भेटायचे. त्या मुलीच्या घरच्यांनाही याबद्दल काहीही माहीत नव्हतं. असंच यांचं प्रेम प्रकरण सुरू होतं. असेच दिवस जात होते. 26 जुलै 2024ची गोष्ट होती. मगारामची तब्येत अचानक खराब होते. काही लोक त्याला उचलतात आणि सिरधरी हॉस्पिटलमध्ये नेऊन देतात आणि ते लोक तिथून जातात. डॉक्टर त्या मगारामकडे बघतात, याला कोणीतरी आणून सोडलं आहे. डॉक्टर मगारामचा चेकअप करू लागतात तर डॉक्टरांना कळते की मगारामचा मृत्यू झालेला आहे. आता हे पोलीस केस असल्यामुळे डॉक्टर पोलिसांना कॉल करतात आणि सिरधरी पोलीस स्टेशनचे पोलीस त्या ठिकाणी येतात. बघतात तर त्या मुलाची कंडिशन खूप खराब असते. डॉक्टर पोलिसांना सांगतात की या मुलाचा असाच मृत्यू झालेला नाही, तर याला कोणीतरी जाणून बुजून मारलेला आहे, त्याला या दुनियेतून हटवलेला आहे. त्यानंतर पोलीस चौकशी सुरू होते. हा कोण आहे, कुठला आहे, त्याच्या घरच्यांना कॉल करण्यात येते. त्याला वडील तर नव्हते, त्याला आई होती, त्याची चुलती होती. त्याच्या चुलत्यांना जेव्हा कळवण्यात येते तेव्हा त्यांचे चुलते देखील त्या हॉस्पिटलमध्ये येऊन पोहोचतात. मगारामचं पोस्टमार्टम करण्यात येतो. रिपोर्ट आल्यानंतर पोलिसांना समजते की मगारामची खूप जास्त मारहाण करण्यात आली आहे आणि त्यामुळेच मगारामचा मृत्यू झालेला आहे आणि त्याच्या शरीरामध्ये युरिन आढळून आलेले आहेत. नक्की हा प्रकार केला तर केला कोणी आणि याची कोणासोबत काही दुश्मनी होती का? तेव्हा तपासामध्ये समजते की मगारामचं घर देखील या ठिकाणापासून 70 किलोमीटर अंतरावर आहे आणि हा येथे फक्त पहारेकरी म्हणून काम करतो. याचा असा कोण दुश्मन असेल? मगारामचे कॉल डिटेल चेक करण्यात येतो, मोबाईल नंबर, लोकेशन काढण्यात येते. पोलिसांना समजते की जेठी नावाच्या 18 वर्षाच्या मुलीसोबत सुरू होतं. आता पोलीस सरळ जेठीला अटक करतात.
आणि तिची कसून चौकशी करण्यात येते. पोलीस तिला विचारतात, मगाराम शेवटचा कॉल तुलाच केलेला होता, तू सगळं आम्हाला खरं सांग. तेव्हा जेठी म्हणते, नाही, आमचं फक्त मैत्री होती, मात्र मगारामसोबत काय झाले हे मला काहीच माहीत नाही. मात्र जेव्हा पोलिसांनी सक्ती दाखवली तेव्हा जेठी आपली संपूर्ण कहाणी पोलिसांना सांगू लागली. जेठीने सांगितले की मगाराम साधा सरळ सिंपल मुलगा होता. तो तेथे काम करायचा. मी त्याच्या प्रेमात पडले. मी त्याच्याकडे नेहमीच जात असायचे. आमच्या दोघात प्रेम झालं. आम्ही भेटू लागलो. मगाराम हा जेठीच्या घरी जाऊन रात्रीचं तिला भेटत असायचा. कोणाला काहीही माहीत नव्हतं. मात्र अशा गोष्टी लपून राहत नाही. काही दिवसानंतर जेठीच्या घरच्यांनी मगारामला जेठीसोबत भेटताना पकडलं होतं आणि मगारामला वॉर्निंग देऊन सोडून देण्यात आलं होतं. तू पुन्हा आमच्या मुलीकडे लक्ष देऊ नको. आणि जेठीला देखील समजावून सांगितलं होतं. मात्र नादान बुद्धीच्या लोकांना या गोष्टी समजत नाही आणि जे कृत्य चालू असते ते कृत्य चालूच ठेवतात. मगारामला काहीही फरक पडत नव्हता. घरच्यांनी एकदा नाही तर 2 ते 3 वेळा त्याला पकडून सोडून दिलं तरी देखील तो तिचा नाद सोडण्यासाठी तयार नव्हता. आता जेठीच्या घरच्यांनी जेठीला न कळवता घराच्या एरियामध्ये CCTV camera लावून ठेवलेले होते आणि हा मगाराम आपल्या गावी गेलेला होता. आता मगाराम जेव्हा इकडे ड्युटी करायचा तेव्हा मगाराम जेठीला भेटल्याशिवाय होत नव्हतं. त्यांना ही सवय लागून गेली होती, जसं की एक व्यसन लागलं होतं. एकमेकांना भेटायचे आणि संबंध बनवायचे. आणि एक दिवस या जेठीने मगारामला दुपारच्या वेळी कॉल केला. जेठी म्हणाली की मला तुला भेटायचं आहे, काहीही झालं तरी. तेव्हा मगाराम म्हणतो, मी जर 70 किलोमीटर दूर असलो तरी मी तुला भेटल्याशिवाय राहणार नाही. मी तुला भेटण्यासाठी तिकडे येत आहे. आणि तो आपल्या गावावरून संध्याकाळपर्यंत येऊन पोचला होता आणि त्या गावामध्येच तो फिरत होता. जसं आता रात्रीचं एक दीड वाजले तसा तो लपत छपत जेठीला भेटण्यासाठी गेला आणि जसं जेठीकडे गेला तसं त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये जेठीच्या घरच्यांनी या मगारामला बघितलं. त्यानंतर मगारामची इतकी मारपीट करण्यात आली, इतकी मारपीट करण्यात आली की खूप जास्त त्याला खूप मारण्यात आलं. आणि ही सर्व गोष्ट ही जेठी बघत असते. एवढी सगळी मारपीट बघून जेठी घाबरली. तिला वाटले आपल्याला देखील असेच मारतील, म्हणून त्या ठिकाणी ती जेठी देखील आपल्या कुटुंबाला साथ दिली. तिने घरच्यांना सांगितले की तो मुलगा मी त्याला बोलावले नव्हते, तो स्वतःच मला भेटण्यासाठी आला होता, असं जेठी म्हणत होती. आणि त्या कारणामुळे त्या मुलाला इतकं मारण्यात आलं, इतकं मारण्यात आलं की तो मुलगा पाणी मागत होता, त्याला मूत्र पाजण्यात आलं. आणि त्यानंतर जेव्हा लोकांना समजले की हा अधमरा झाला, बेशुद्ध पडला आहे, तर त्या 4-5 जणांनी मिळून त्याला हॉस्पिटलमध्ये नेऊन सोडलं आणि त्या ठिकाणावरून त्यांनी पळ काढला. डॉक्टरांना वाटले की कोणीतरी याला मदत करण्याच्या उद्देशाने सोडून दिलेलं आहे. मात्र मगारामला 7-8 जणांनी मिळून मारलं होतं आणि ही गोष्ट आता पोलिसांसमोर आली होती. आणि पोलिसांनी सर्वप्रथम जेठीला अटक करून FIR दाखल केली. त्यानंतर तिच्या परिवारातील बऱ्याचशा सदस्यांना देखील अटक करण्यात आली आहेत. 6 जणांना अटक करण्यात आली आणि 2 जण फरार आहेत, ज्यांना पोलीस सापळा रचून पकडल्याशिवाय राहणार नाही.
मित्रांनो, या घटनेमध्ये चुकी कोणाची आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.